नमस्कार. आता शाळेमध्ये गोकुळाष्टमीचा कार्यक्रम असतो आणि त्या कार्यक्रमासाठी सगळेच जण जमलेले असतात. आता गोकुळाष्टमीचा कार्यक्रम उत्साहात पार पाडायचा असतो आणि त्यासाठी आरोही आता श्रीकृष्ण बनून आलेली असते. श्रीकृष्ण बनून आलेली आरोही आता सगळ्यांचंच लक्ष वेधून घेत असते. आता सगळेच म्हणत असतात, काही असो, आता हंडी फोडण्याचा पहिला मान आपण आरोहीला देऊया. आणि आता हंडीसाठी थर लावले जातात. आता आरोही त्या थरावर चढण्यासाठी तयार असते. आता इकडे आरोही थरावर चढत असते. तेवढ्यात इकडे अक्षय हा आता किचनमध्ये काम करत असतो. त्यावेळेला एकजण तिथे येतो आणि म्हणतो, मिस्टर अक्षय, तुम्हाला माहिती आहे का, तुमची मुलगी एकदम सुंदर श्रीकृष्ण बनून आलेली आहे आणि ती आता थरावर चढून हंडी फोडणार आहे. आता हे ते ऐकून अक्षयला मोठा धक्का बसतो. अक्षय म्हणतो, काय, आरोही आरोही थरावर चढणार आहे? असं बनून आता अक्षय विचार करू लागतो, जर आरोही थरावर चढली आणि वरून पडली तर काय होईल? आता आरोहीला आपण थांबवलं पाहिजे. म्हणून अक्षय आता तिथनं जायला निघतो. अक्षय आता धावत पळत बाहेर जाण्यासाठी निघालेला असतो. त्यावेळी तो माणूस म्हणतो, अहो थांबा अक्षय, मी पण येतोय बघायला. त्यावेळी अक्षय काही लक्ष न देता बाहेर पळत असतो. तर इकडे आरोही ही आता थरावर चढलेली असते. सगळेच जण आरोही आरोही करत असतात. आता आरोही उंच अशी थरावर चढलेली असते आणि आरोहीचा मित्र गोलू हा म्हणतो, आरोही हाय. तेवढ्यात आरोहीचं लक्ष बाहेर जातं. आरोहीचं लक्ष बाहेर गेलेलं असतं आणि त्यामुळे आरोहीचा पाय आता घसरू लागतो आणि आरोही जोरात ओरडते, आई. जेवढ्यात आरोही ओरडते तेव्हाच तो सगळा आवाज रमाला आलेला असतो. रमासुद्धा आता आरोहीसाठी जोरात धावत सुटते. आता रमा जोर जोरात धावत ही आता दहीहंडीच्या जागी आलेली असते आणि बघते तर काय, वरून आरोही पडत असते. आता रमा आरोहीला पडताना बघून खूपच घाबरलेली असते. घाबरलेली रमा आता आरोहीच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते. जशी आरोही वरून पडते तशी रमा तिला कॅच करते आणि म्हणते, आरोही आरोही बाळा, तू बरी आहेस ना, तुला कुठे लागलं का, असं विचारत असते. आणि आता आरोही ही रमाला घट्ट मिठी मारते आणि आता रमासुद्धा आरोहीला घट्ट मिठी मारते. आता अक्षयसुद्धा आरोहीच्या काळजीने तिथे धावत आलेला असतो. बघतो तर काय, आरोही सुरक्षित आहे आणि ती आता रमाच्या मिठीत आहे आणि रमाने आरोहीला आणि आरोहीने रमाला घट्ट मिठी मारलेली आहे. ते बघून अक्षयला सुद्धा बरं वाटतं. अक्षय मनातल्या मनात म्हणतो, शेवटी आईने जाऊन मुलीचा जीव वाचवला, माझ्या रमाला तिच्या आरोहीची काळजी आहे, असं अक्षय विचार करत असतो. तेवढ्यात तिथे साई येतो. साई म्हणतो, अगं रमा, तुला लागलं तर नाही ना, बघ बघ जरा. तेव्हा रमा म्हणते, अरे तुला काय पडलंय माझी, अरे त्या आरोहीला आता लागलं असतं, आरोही आता जोरात आपटली असती, नशीब मी आली इथे. रमाचं बोलणं ऐकून अक्षय रमाकडे बघतच बसतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.